आरक्षणाची बजावणी नाही केली तर झालीच पाहिजे. आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचे.
येळकोट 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 येळकोट.
दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावरून दीपक बोऱ्हाडे जालना इथे उपोषण करत आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून आज अमरावती जिल्ह्याच्या तमाम धनगर समाजाच्या बांधवांनी इथे धडक दिलेली आहे. आरक्षण हा फार जुना मुद्दा आहे. धनगर समाज हा ST म्हणून 36 नंबरवर असतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हे आरक्षण दिलेलं असताना आंबेडकर विरोधी सरकार, खालचं आणि वरचं, केंद्र आणि राज्य यांनी आमचे हक्क हिरावून घेतलेले आहेत आणि त्यामुळे आज धनगर समाज जो आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि म्हणून आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षणाशिवाय धनगर समाज माघार घेणार नाही. आज फडणवीस आणि नरेंद्र मोदी हे आमच्या दुर्दशेस जबाबदार आहेत. या दोघांचाही आम्ही तीव्र निषेध करतो.
ढोळे, धनगर समाज महासंघाचा जिल्हाध्यक्ष. ही आरक्षणाची मागणी आमची बऱ्याच वर्षापासून आहे, तिथे दशकं लोटले, परंतु 19 आणि 24मध्ये धनगर समाजाने अत्यंत पाठिंबा देऊन या सरकारला निवडून आणलं. वरच्या सरकारला भरघोस मतं दिले, परंतु या सरकारने आमच्या तोंडाला पानं पुसली. आता मात्र समाज पूर्णतः पेटून उठलेला आहे आणि ह्या धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आता जीवन मरणाची आमची लढाईची तयारी आहे. तरी आता इथून पुढे यानंतर जालन्याला सगळे लोक जाणार आहेत आणि तिथे उपोषणाला पाठिंबा देऊन याच्या पुढची कारणमीमांसा शोधून आणि त्याची कारवाईचे आम्ही दिशानिर्देश ठरवू आणि त्यानंतर आता हा लढा आम्ही अजून प्रखर करू, असं आमच्या सगळ्या धनगर बांधवांच्या वतीने मी ते सांगू इच्छितो. धन्यवाद.
माझा जय मल्हार. आमच्या समाज बरेच दिवसापासून आरक्षण मागत आहे, पण आम्हाला आरक्षण मिळत नाही आहे. आणि आम्ही आरक्षण म्हणजे आमचं जे संविधानामध्ये आमचं आरक्षणाची नोंद झालेली नाही आहे असं नाही आहे. आमच्या आरक्षणाची नोंद बाबासाहेबांनी संविधानामध्ये केली आहे, तेच आम्ही आमच्या हक्काचं मागत आहे. आम्ही कुठलाही शासनाला म्हणत नाही की आमच्या आरक्षणाची कुठेतरी सोय करावी, आम्हाला जे दिलं आहे तेच आमच्या हक्काचं आम्हाला द्यावं. कारण सर्व महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. ज्याप्रमाणे मराठा समाज पेटून उठला होता त्याचप्रमाणे आमचा धनगर समाज कितीतरी वर्षापासून पेटून उठत आहे, पण आमचा कुठंही विचार केला जात नाही. शासनाने देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री त्यांनी पहिल्या कॅबिनेट कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ असं त्यांनी पहिल्या मुख्यमंत्री पदामध्ये म्हटलं होतं, पण अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी त्यांनी केली नाही. तरी मी सर्व समाज धनगर समाजाच्या वतीनं मी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना मी विनंती करते की त्यांनी आमचा कुठेतरी विचार करावा. नाही तर असं म्हटलं जाते की एका व्यक्तीनं असं म्हटलं आहे की जर समजा धनगर समाज जर आम्हाला मिळाला नाही तर आमचं काहीच बिघडू शकत नाही. गोमीचे पाय एक जर गोमीचा पाय तुटला तर गोम लंगडी होत नाही, पण धनगर समाज हा तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोम लंगडी झाल्याशिवाय राहणार नाही, हे सर्व शासनाने लक्षात ठेवावं. जय मल्हार.